अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचा जयंतो जयंती उत्सव जो आहे तो होत आहे आणि अतिशय आनंदाचा आज दिवस पूर्ण भारतीयांसाठी आहे की तीनशे वर्ष राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना जयंती जन्म होऊन झालेला आहे आणि अतिशय हा सोहळा होतो आहे. विविध प्रकारचे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुद्धा पूर्ण देशभर राबवल्या जात आहेत आणि त्यातलाच हा भाग जयंतीचा आहे. म्हणून हे वर्षभर जे आहे हे तीनशेवे जयंती जयंती वर्ष असल्यामुळे वर्षभर विविध प्रकारचे उपक्रम जे समाजोपयोगी आहेत, जे लोकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि त्यांची महती ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं या एक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या तीनशेव्या जयंतीनिमित्त हे होते आहे. त्यातीलच हा एक भाग आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर हे जर नाव जरी आपण ऐकलं तरी आपल्या समोर एक देवीचं स्वरूप हे आपल्या समोर उभं राहतं. त्यांना देवत्व का प्राप्त झालं, त्यांना देवी का म्हटलं जातं? आपले मनोहर सरांनी चांगल्या प्रकारे इतिहास जो आहे किंवा त्यांचा जे काय त्यांचे जीवन रचना आणि जीवनामध्ये त्यांनी केलेले कार्य सांगितले, परंतु पुण्यश्लोक अहिल्या मातांना का म्हटलं जातं पुण्यश्लोक? कारण पुण्यश्लोक हे फक्त इतिहासामध्ये एक नळ राजा होते, अजून एक यक्ष राजा, मला वाटते यक्ष राजा होते आणि भगवान श्री युधिष्ठिर युधिष्ठिर एक नळ राजा होते, युधिष्ठिर होते, युधिष्ठिर राजा होते, श्रीकृष्ण भगवान होते आणि सीतामाई होत्या. या चौघांनाच आतापर्यंत पुण्यश्लोक आपल्या इतिहासामधलं म्हटलं गेलं आणि त्यानंतर हजारो वर्षानंतर राजमाता अहिल्यादेवी यांना पुण्यश्लोक म्हणून म्हटलं जातं. आणि त्याचं कारणच आहे की ज्या प्रकारे समाज रचनेचं काम, ज्या प्रकारे नीती जी असते राज्यकारभार करायची आणि सर्वांना न्याय देण्याची जी नीती त्या चार जणांनी प्रस्थापित केली होती, त्याप्रमाणे राजमाता अहिल्यादेवींनी आपल्या माध्यमातून आपल्या कार्यातून ती राजनीती आणि समाज रचनेची व्यवस्था केली. आणि म्हणून पुण्यश्लोक हे हजारो वर्षानंतर या चौघानंतर पाचव्या पुण्यश्लोक जर म्हटलं गेलं तर अहिल्यादेवींना म्हटलं गेलं. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं कार्य हे सर्वसामान्य जनतेपर्यंत आतापर्यंत ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं पोहोचलं नाही. कारण एक महिला असताना ज्या महिलेने लग्न झाल्यानंतर म्हणजे वयाच्या आठव्या नवव्या वर्षी लग्न झालं आणि मला आठवते की इतिहासामध्ये आणि त्यांचं जे जन्मस्थान आहे चोंडी, तिथं मी दोन तीन वेळेस जाण्याचा योग आला, दर्शन घेण्याचा योग आला आणि तिथला इतिहाससुद्धा माहिती आहे. त्यामुळे खेळत असताना नदीच्या किनारी राजे मल्हारराव आणि मला वाटतं पेशवे हे सोबत त्यांची स्वारी जात असताना त्या मुलीला खेळताना बघितलं आणि एक तेजपुंज महिला ही त्यांच्या नजरेत आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलासाठी शिंदे घराण्यामध्ये, शिंदे एक साधे होते, साध्या घरातले होते, धनगर समाजाचे किंवा आपल्या छोटा मोठा व्यवसाय करणारे, पण सर्वसामान्य घरातली मुलगी जी आहे ती आपल्या मुलासाठी त्यांनी पसंत केली आणि मग त्यानंतर त्यांचा प्रवास चालू झाला. आणि प्रवास सुरुवात झाल्यानंतर आज आपण म्हणतोय आणि आपल्याला माहिती आहे की या काळामध्ये शंभर दीडशे वर्षापूर्वी सावित्रीबाई फुले आणि महात्माजी फुले यांच्या माध्यमातून पहिली शाळा दलितांसाठी सुरू झाली. पण शिक्षणाचं महत्त्व आणि शिक्षण हे तीनशे वर्षापूर्वी राजे मल्हारराव यांच्या माध्यमातून आणि तेही महिलांसाठी ही सुरुवात तीनशे वर्षापूर्वी झाली. कारण लग्न झाल्यानंतर राजमाता अहिल्यादेवींची इच्छा होती की आपण शिकलं पाहिजे, आपल्याला काही वेदातलं असो, अध्यात्मातलं असो, बाकीच्या गोष्टीत आपल्याला शिक्षण भेटलं पाहिजे. आणि त्या काळामध्ये महिलांना शिक्षणाची संधी नव्हती. परंतु त्यांच्या सासरे अतिशय म्हणजे महिला आणि पुरुषामध्ये भेदभाव न करणार असल्यामुळे राजमाता अहिल्यादेवीने तेव्हापासून, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून त्याला शिक्षण आणि त्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वेदाचार्य, वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षक, वेगवेगळ्या माहिती देणारे शिक्षक आणि शिकवणारे त्यांनी राजमहालात बोलावले आणि अहिल्यादेवींचं शिक्षण चालू केलं. आणि मग राजमाता अहिल्यादेवी जे आहेत त्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असतील, प्रशासनामध्ये असतील, अतिशय निपुण ह्या त्यावेळेस झाल्या. त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर सर्व कारभार जो आहे मावळ प्रांताचा, कारण राजे मल्हारराव हे हमेशा स्वारीवर असायचे, लढाईवर असायचे, पूर्ण राज्यकारभार राजमाता अहिल्यादेवींनी अतिशय सक्षमतेने तो सांभाळला. आणि तो सांभाळत असताना विविध प्रकारचे कामं जे आज आपण महाराष्ट्रात आणि देशभर जे कामं करतो त्याचा खऱ्या अर्थानं विचार आणि पाया जर रचला असेल आणि ज्यापासून प्रेरणा घेऊन हे कामं आज या देशामध्ये आणि राज्यामध्ये होतात त्याचं श्रेय जर जात असेल तर ते राजमाता अहिल्यादेवीच्या त्यावेळेच्या राज्यकारभाराला जातं. कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेस शेतकरी आणि गोरगरीब जनता ही समृद्ध कशी होईल हे ओळखून जलसंधारण आणि जलसंपदा विभाग जो आपण आता म्हणतो की ज्या माध्यमातून शेतीला पाणी दिलं जातं, शेतीचं पाणी किंवा जलसंधारणाच्या माध्यमातून भूगर्भामध्ये पाणी साठवलं जातं, तलाव, धरणे, शेततळे बांधल्या जातात, ते कार्य आणि त्याची रचना जी आहे ती सर्वप्रथम जर या देशामध्ये केली तर राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी त्या पिरियडमध्ये केली. आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत, त्यांना सिंचन करता यावं ही संकल्पना पूर्ण करली ती राजमाता अहिल्यादेवींनी केली. आणि त्याच प्रकारची संरचना किंवा त्या प्रकारची प्रेरणा घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जलसंपदा आणि जलसंधारण, जलयुक्त शिवार हे ज्या योजना निघत आहेत त्याचा गाभा जर असेल, त्याची प्रेरणा असेल तर ती अहिल्यादेवी होळकरांच्या चरित्रामध्ये आपण पाहतोय. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक नदीवर त्यांनी घाट बांधला आणि त्याचं कारणही होतं की अध्यात्म. आणि आज आपण पाहतो की त्यांचा कोणताही चित्र असो किंवा फोटो असो हा त्यांच्या हातामध्ये भगवान शंकरांची पिंड असते, कारण भगवान शंकरांना अतिशय मानणाऱ्या त्या होत्या आणि म्हणून प्रत्येक घाटावर त्यांनी प्रत्येक नदीवर घाट बांधले आणि मंदिरांच्या माध्यमातून हा समाज जो आहे तो एक संघ राहिला पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, अध्यात्म टिकलं पाहिजे, हे त्यावेळेस विचार करणारी ही देवी होती. आणि म्हणून त्यांना देवी म्हटलं जायचं की कारण एक बघा की देशामधलं एकही मंदिर नसेल की ज्या मंदिरामध्ये मोठे मंदिर आपण म्हणलं आपण म्हणाले ना आसलगावमधलं मंदिर, देशातले जेही प्रसिद्ध मंदिर आहे असं एकही मंदिर नसेल की जे अहिल्या देवींनी बांधलं किंवा त्यांनी जीर्णोद्धार केला, असं एकही हजारो मंदिर हे त्यावेळेस अहिल्यादेवींनी त्यांच्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या काळामध्ये पूर्ण देशभर कार्य केलं. एक अशी महिला होती की जे खऱ्या अर्थानं पूर्ण देशभर काम केलं, पूर्ण देशभर फिरून त्यांनी प्रत्येक ठिकाणी अध्यात्म, घाट आणि मंदिराच्या माध्यमातून हा समाज जो आहे, ही संस्कृती जी आहे, ही हिंदू संस्कृती जी आहे ते टिकवण्याचं, रुजवण्याचं, वाढवण्याचं काम हे राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये केलं. मला आठवतं की आत्ता आत्ता आपण जर बघितलं की हे वर्ष तीनशे जयंती आपण का मोठ्या प्रमाणात या देशभर राबवतोय, कारण हा इतिहास सगळ्यांना माहिती होता, अहिल्यादेवींचं काम, चरित्र सगळ्यांना माहिती होतं, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत त्याप्रमाणे ते पोहोचत नव्हतं. आणि जेव्हा नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाले तेव्हा राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या ह्या ज्या काही प्रशासनातल्या बाबी आहेत ह्या हेरून त्याप्रमाणे प्रशासन आणि राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्या पावलावर पाऊल ठेवून त्या प्रकारचं प्रशासन, म्हणजे दोन राजांना आपण या देशामध्ये मानतो, एक तर छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा राज्यकारभार, त्यांचं जनतेप्रती असलेलं प्रेम आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं सगळ्या प्रकारच्या प्रशासनामध्ये, सगळ्या प्रकारच्या विकासामध्ये, त्याच प्रकारे राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं काम. म्हणून या दोघांना केंद्रबिंदू ठेवून, दोघांकडून प्रेरणा घेऊन या देशामध्ये आणि राज्यामध्ये कारभार करणारे हे आपलं भारतीय जनता पार्टीचं एन डी एचं सरकार हे दोन हजार चौदापासून सुरू झाल्यानंतर तेव्हापासून त्याला गती मिळाली. आणि एक एक विचार, एक एक काम हे त्या ग्रंथांमधून, चरित्रामधून जे जे वाचण्यात येतं, मग आपण हे करू शकतो की नाही करू शकतो, आपण करायला पाहिजे. आणि म्हणून त्या गोष्टी हेरून या आज आपण जर बघितलं तर त्यांना एक मानाचा मुजरा म्हणून आज रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी तीनशे रुपयाचा चांदी, तीनशे रुपयाचा शिक्का जो आहे, तीनशे रुपयाचा नाणं जे आहे ते आज आपल्या देशामध्ये त्यांच्या नावाने अहिल्यादेवीचा फोटो टाकून, अहिल्यादेवीचं हे टाकून आज तीनशे रुपयाचं नाणं जे आहे त्यांच्या नावाने आज प्रसिद्ध केलेलं आहे. आता उद्यापासून ते तीनशे रुपयाचं नाणं हे सगळ्यांच्या कारभारामध्ये, राज्य कारभारामध्ये असेल किंवा आपल्या रोजच्या चलनामध्ये असेल, ते राजमाता अहिल्यादेवीचं तीनशे रुपयाचं नाणं जे आहे ते वितरित होणार आहे. आणि दुसरं, महाराष्ट्रामध्ये त्यांचं जे जन्मगाव आहे चोंडीला, त्या चोंडीमध्ये सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा आराखडा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तयार केला आणि सहाशे एक्क्याऐंशी कोटीच्या आराखड्यामधून एक चांगलं त्यांचं जे आहे स्मरण व्हावं, त्यांचा राज्यकारभार, त्यांनी केलेले कामं आणि त्यांना मानाचा मुजरा म्हणून तिथे एक मोठ्या प्रकारचं विकासाचं काम सहाशे एक्क्याऐंशी कोटीचं आणि त्यांचं स्मारक हे चोंडीमध्ये उभारण्याचा निर्णय झाला. त्याला कॅबिनेटने मंजुरात दिली आणि आता त्याचं काम चालू होते आहे. आणि त्या माध्यमातून चोंडी जे आहे त्यांचं जन्मगाव हे देशभरातील सर्व प्रकारचे जाती धर्माचे लोक तिथे येतील भविष्यामध्ये आणि माता अहिल्यादेवींचा जो इतिहास आहे, त्यांचा कारभार आहे, हा सगळं तिथून पाहतील आणि प्रेरणा घेऊन या देशभर त्यांच्याप्रमाणे किंवा त्यांच्यातलं आपल्याला माहिती आहे की आपण काही शंभर टक्के तसं करू शकत नाही, पण त्यांच्यामधले दोन चार पर्सेंट गुण जे आहेत ते आपल्यामध्ये आले पाहिजेत, या पद्धतीनं तिथून प्रेरणा घेऊन जातील. असं भव्य दिवस स्मारक आणि त्यांचं कामांचं एक संरचना करणारं आणि प्रेरणा देणारं एक शक्तिपीठ जे आहे ते आता चोंडीमध्ये उभारण्याचा निर्णय झाला आणि त्याचं काम चालू होतं. आणि म्हणून अशा प्रकारच्या जे थोर पुरुष महिला जे आपल्या देशामध्ये असतात त्यांनी केलेले कार्य निश्चितपणे आपल्याला प्रेरणादायी असतात. आपण केव्हाही आता एक बघा की कोणताही माणूस असो, राजकारणामध्ये असो, समाजकारणामध्ये असो, तो काही स्वतःहून हे करत नाही की हे त्याच्या डोक्यामध्ये येईल. हे ग्रंथ, हे पुस्तकं, हे थोर पुरुषांचं जे असते ते आपण जेव्हा वाचतो तेव्हा त्याच्यातून आपल्याला त्यांनी केलेले कार्य, त्यांनी केलेले विचार, त्यांनी केलेला राज्यकारभार, त्यांनी चालवलं प्रशासन, हे जेव्हा त्यातून आपण वाचतो तेव्हा आपल्यातून त्यातून काय करायचं हा सुद्धा आपल्याला संदेश मिळतो, प्रेरणा मिळतो. आणि म्हणून थोडं का होईना त्यांच्या ज्या वाचनामध्ये मी राजमाता अहिल्यादेवी होळकरांचंही चरित्र वाचलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचंही वाचलेलं आहे, आपण हे वाचलं पाहिजे. हे जेव्हा आपण वाचू तेव्हा आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो. आणि आपल्याला जर वाचलंच नाही तर मग आजच्या पिढीमध्ये जे काय चालतं फेसबुक आणि याच्यावर सगळं व्हॉट्सअप आणि आपलं सगळं याच्यावर, त्याच्यामध्ये आपण मग्न राहतो. म्हणजे विनंती आहे की हे करत असताना आजकाल एवढ्या फॅसिलिटी आहे, तुम्हाला जर पुस्तक वाचायचा कंटाळा येत असेल किंवा आता एवढं मोठं ग्रंथ कसं वाचत बसावं, तर ऑडिओ बुक निघालेले आहे. ऑडिओ बुक ते ॲप लोड केलं की त्याच्यामधून राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं पुस्तक टाकलं की मस्त आपल्या याच्यामध्ये लावून टाका मोबाईलमध्ये किंवा गाडीमध्ये चालू असताना छानपैकी पूर्ण कथा वाचन होऊन जाते. त्यामुळे आता संधी किंवा सुविधासुद्धा चांगल्या प्रकारच्या निघालेल्या आहेत. म्हणून या थोर पुरुषाचं, महिलांचं चरित्र हे आपण निश्चितपणे वाचलं पाहिजे आणि त्यामधून निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये एक चांगला बदल हा आपल्या निश्चित होत असतो. आणि म्हणून आज अतिशय आनंद वाटतो की पूर्ण देशभर राजमाता अहिल्यादेवींचं कार्य जे आहे ते सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचते आहे. आणि आपल्या मतदारसंघामध्ये जेव्हा हे वर्ष आपण मनवत होतो त्यावेळेस आपण सात आठ महिन्यापूर्वी, मला वाटते आठ एक महिन्यापूर्वी आपण आपले आदरणीय श्रीरामभाऊ पुंडे यांनी एक छोटंसं पुस्तक, त्यांचा संक्षिप्त जीवनचरित्र ज्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, त्या पुस्तकाच्या दहा हजार प्रती काढून आपल्या डोक्यामध्ये एक विचार होता की आपल्या या पिढीपर्यंत आहे, पण जे मुलं आता कॉलेजमध्ये स्कूलमध्ये शिकतात त्यांना राजमाता अहिल्यादेवी जर समजल्या तर पुढे भविष्यामध्ये ते त्यांच्या मुलांपर्यंत ते पोहोचवतील. आणि म्हणून दहा हजार पुस्तकांचं वितरण आपण शाळा आणि कॉलेजमध्ये केलं आणि त्या माध्यमातून ते विचार जे आहेत ते आपण सर्वसामान्य मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि पुढे सुद्धा पुढे सुद्धा आपण त्याच प्रकारच्या अजून हजारो पुस्तकं काढून आपण बाकीच्या राहिलेल्या मुलांपर्यंत ते पोहोचवण्याचा आपला प्रयत्न राहील, ज्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांना एक मानाचा मुजरा किंवा थोडीशी आपल्याकडून जी काय असते ते आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि आज आपल्या या हे आपण राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आपल्या मतदारसंघातले पहिलं स्मारक आहे की जिथं आपण त्यांच्या नावाने स्मारक तयार केलं. इथून विचारांची देवाणघेवाण व्हावी, इथं आपण विचार विनिमय करण्यासाठी बसावं, समाजाचं चांगलं कसं होईल हा विचार करून याच्यातून आपण जावं. आणि म्हणून आज त्यांच्या जीवनचरित्रावर तिथं प्रदर्शनी लावलेली आहे. निश्चितपणे कार्यक्रम झाल्यावर आपण प्रदर्शनीसुद्धा पाहावी. आणि आज जरी जयंती झाली म्हणजे राजमाता अहिल्यादेवींची आज जयंती, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती झाली, मग आता झाला आपला आपला कार्यभार आटोपला असं नाही, तर त्या विचारांमध्ये आपण जगलो पाहिजे, ते विचार अंगीकारले पाहिजे. आणि म्हणून जयंती आणि पुण्यतिथी आपण करत राहिलो पाहिजे. त्या माध्यमातून फक्त काही एका अहिल्यादेवी होळकरांचं काही धनगर समाजासाठी काम थोडी नाही. आपण कोणत्याही थोर पुरुषांना, महिलांना समाजाच्या बंधनात बांधू नये, जातीच्या बंधनात. समाजाची संकल्पना वेगळी, समाज म्हणजे आपण सगळे झालो आणि जात म्हटली की मग वेगवेगळी होती. म्हणून कुठेही जातीत न बांधता पुढाकार आपण घ्यावा, पण सर्व समाजाला, सर्व जातींना आपण एकत्रित करून आपले जे हे थोर पुरुषांचे विचार असतात हे तिथपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि कारण राजमाता अहिल्यादेवीने मंदिरं बांधले, काही धनगर समाजासाठी थोडी मंदिर बांधले, हजारो मंदिरं बांधले की जे पूर्ण हिंदू समाजासाठी बांधले. आणि त्यामुळे सगळ्या हिंदू समाजावर त्यांचे अनन्य साधारण असे खूप मोठे उपकार आपल्यावर केलेले आहेत. आणि त्यामुळे अशा थोर पुरुषांना आपण जातीबंधनात न बांधता आपल्या हृदयामध्ये ठेवून एक प्रकारे त्यांची पूजा करून आपण पुढे ते वारसा जो आहे तो सगळ्यांनी चालवावा ही सगळ्यांना विनंती करतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा राजमाता अहिल्यादेवींचे विचार जे आहेत ते अंगीकारून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आपण कसे पोहोचू याचा प्रयत्न करावा ही सगळ्यांना विनंती करतो. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला, यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.